तुम्ही बघत आहात Janmat_Marathi.
भारतीय न्याय संहिता 2023 अंतर्गत हिट अँड रन प्रकरणावरील प्रस्तावित कायद्याबाबत तसेच भारतीय न्याय संहिता 2023 मधील गुन्ह्यामध्ये सहभागी असलेल्या व्यक्तींना 10 वर्षाच्या तुरुंगवासाची तरतूद केल्याने परिवहन उद्योग धोक्यात आला आहे. भारतीय न्याय संहिता 2023 अंतर्गत हिट अँड रन प्रकरणावरील प्रस्तावित कायद्याअंतर्गत कठोर तरतुदींबद्दल मोटार मालक कामगार वाहतूक संघटनेतर्फे आडगाव ट्रक टर्मिनल येथे तीव्र निषेध आंदोलन करण्यात आले. यावेळी मोटार मालक कामगार वाहतूक संघटनेचे अध्यक्ष सचिन जाधव यांनी सांगितले की, हिट अँड रनच्या घटनांना तोंड देण्यासाठी कठोर पावले उचलण्यामागील हेतू चांगला असला तरी प्रस्तावित कायद्यात महत्त्वपूर्ण त्रुटी आहेत, ज्यात त्वरित फेरबदल आवश्यक आहेत. देशाच्या अर्थव्यवस्थेत महत्त्वपूर्ण योगदान देणारे वाहतूक क्षेत्र आणि ट्रक चालक या कायद्याच्या संभाव्य परिणामाबद्दल विशेषतः घाबरले आहेत. प्रस्तावित कायदा स्टेकहोल्डर्स, विशेषतः परिवहन क्षेत्रातील प्रतिनिधींशी कोणताही सल्ला न घेता सादर करण्यात आला आहे. प्रस्तावित कायद्यात हिट अँड रन प्रकरणासाठी प्रोटोकॉलची रूपरेषा दिलेली नाही, विशेषतः अशा परिस्थितीत जिथे वाहन मागून धडकले आहे किंवा लहान वाहनाच्या चालकाची चूक असते. सध्या देशात मोठ्या वाहनांचे नुकसान करण्याचा न बोललेला नियम आंधळेपणाने पाळला जातो. तो कोणाचा दोष आहे हे न समजता न्यायासाठी आपोआप जड वाहनांना दोष देण्यापेक्षा अपघातांच्या कारणांचे निष्पक्ष मूल्यमापन करणे महत्त्वाचे आहे. अनेक हिट अँड रन प्रकरणांमध्ये अपघाताची जबाबदारी टाळण्याच्या उद्देशाने चालक पळून जात नाही, त्याऐवजी ते जमाव आणि स्थानिक रहिवाशांच्या संभाव्य धोक्यापासून त्यांच्या जीवासाठी धावतात. रस्त्यावरील सुरक्षिततेचा अभाव त्यांना अशी पावले उचलण्यास भाग पाडतो. विशेष म्हणजे अनेक प्रकरणांमध्ये वाहन चालक स्वेच्छेने पोलिसांसमोर आत्मसमर्पण करतात. कायद्यात सुधारणा न करता कठोर कायद्याची अंमलबजावणी केल्यास देशभरातील पुरवठा साखळीत मोठा व्यत्यय येऊ शकतो. यामुळे देशभरातील ट्रक समुदायांमध्ये अशांततेची तीव्र लाट असून ते आपली नोकरी सोडत आहेत. या संदर्भात All India Motor Transport Congress ने पंतप्रधान नरेंद्र मोदी, गृहमंत्री अमित शाह आणि लोकसभा आणि राज्यसभेच्या सर्व सदस्यांना पत्राद्वारे आमची चिंता व्यक्त केल्या आहेत.
ची मीटिंग झाली 29 तारखेला, पूर्ण Maharashtra ची मीटिंग झाली. Maharashtra मीटिंगमध्ये निर्णय झाला का सर्वात पहिले आपण सर्व जिल्हाधिकारी, खासदार, मुख्यमंत्री महोदय, पंतप्रधान महोदय आणि गृहमंत्री अमित शहाजी यांना आपण 1 तारखेला लेटर देऊ, लेटर पाठवू आपण, स्पीड पोस्टनी त्यांना पाठवू आणि प्रत्येक जिल्ह्यामध्ये जिल्हाधिकाऱ्यांना लेटर देऊ. त्याचप्रमाणे आम्ही जिल्हाधिकाऱ्यांना लेटर देऊन आलो आहे. 36 जिल्ह्यामध्ये सर्वांनी तसेच केले आणि विरोध प्रदर्शन हा चालू आहे. विरोध प्रदर्शन करण्याचं कारण हे आमच्या संघटनेने विरोध प्रदर्शन करण्याला आम्हाला भाग पडलेलं आहे, कारण आमचे ड्रायव्हर स्वतः स्टेअरिंग सोडून जातात आहे. सकाळी शिंदेपळसे टोल नाक्यावर 200 ते 250 ड्रायव्हर स्टेअरिंग सोडून आणि काम धंदे सोडून तिथे आलेले होते. त्यावेळेस पोलीस प्रशासन तिथे आले. चौधरी साहेब यांनी सर्वांनी आम्हाला फोन केला, आम्ही गेलो. आम्ही सर्व ड्रायव्हरांना सांगितलं की आम्ही तुमच्याबरोबर आहे, तुम्हाला कोणत्याही प्रकारचा धोका होणार नाही आणि आम्ही तुमच्या ह्या कायद्याच्या आम्ही विरोधात आहे, त्याच्यासाठी आम्हाला काहीही करावं लागलं तरी पण चालेल, आम्ही हा कायदा पास होऊन देणार नाही. आम्ही त्यांना समजून सांगितलं, रोडवर काहीही कृत्य करू नये, रस्ता अडवू नये, हे सर्व त्यांना समजून सांगितलं आणि आम्ही सर्व ड्रायव्हरना तेच आज पण सांगतोय. पण फक्त सरकारला एकच निवेदन करतोय का आज जर तुम्ही जर कधी वाहतूक व्यवसायाला जर गिनत नसाल तर सरकारला वाहतूक व्यवसायामधला एक बी माणूस, एक बी ड्रायव्हर हा गिनणार नाही आणि सरकार पाडायची ताकद आमच्या वाहतूक व्यवसायामध्ये आहे. सरकारला हीच फक्त चेतावणी आहे, सरकारने याचा संज्ञान घ्यावा फक्त. जय हिंद.
मी किशोर लोखंडे, nashik जिल्हा प्रवासी वाहतूकदार संघटनेचा अध्यक्ष आहे. आज हा जो सरकारने काळा कायदा पास केलेला आहे, हा कायदा nashik जिल्हा प्रवासी वाहतूकदार संघटनेला मान्य नाही आहे. आणि बरेचसे आमचे बस ड्रायव्हर जे आहे ते उद्या आमच्या लग्नाच्या फार मोठमोठ्या बुकिंग आहेत, ते आज ते बस सोडून गेलेले आहेत. ते म्हणजे आम्ही रस्त्यावर जाणार नाही, आम्ही गाडीवर जाणार नाही, जोपर्यंत तुम्ही आमच्यासोबत नाही तोपर्यंत आम्ही काहीच करणार नाही. त्याच्यामुळं मग उद्याची फार भयंकर परिस्थिती आमच्यावर अवलंबून आलेली आहे. त्याच्यामुळं सरकारला मी विनंती करतो, हा जो कायदा पास केलेला आहे हा कायदा तुम्ही लवकरात लवकर परत घ्या आणि सर्वांचे याच्यातून तुम्ही दिलासा द्या सर्वांना.
मैं nashik जिला चेयरमैन चालक
एक मिनिट.
nashik जिला चेयरमैन चालक मालिक संगठन। आज मैं सबको बताना चाहता हूँ, ये जो काला कानून छोटी उसमें लोकसभा में पास किया गया है, उसके बाद बड़ी सभा में पास करने की जो तैयारी चल रही है, अगर ये पास हो गया तो हमारे जो ट्रक लाइन का जो धंधा है, इसमें 27% पहले ही ड्राइवर की कमी है, उसके बाद ये हमारे ट्रक चलेंगे नहीं। तो मैं खाली पूरे देश की जनता को ये संदेश देना चाहता हूँ कि खाली ड्राइवर ट्रक के ही नहीं है, जो ऑटो चालक हैं, टैक्सी ड्राइवर हैं, बस पे जो ड्राइवर हैं, जो भी व्हीकल चलाता है वो सब हमारे ड्राइवर भाई हैं। जो व्हीकल के ऊपर स्टीयरिंग के ऊपर बैठ गया वो सब ड्राइवर हैं। खाली ट्रक वालों को के हड़ताल करने से कुछ होने वाला नहीं है और साथ में इन सब भाइयों को मिलना पड़ेगा। हमारा सहयोग करो, ऑटो वाले, टैक्सी वाले, बस वाले, सब हमारा सहयोग करो। अगर ये सब सहयोग करेंगे तो ये ड्राइवर भाई के जो खिलाफ जो कानून बना है, हमारी जो सरकार ने, जो माननीय अमित शाह जी ने, माननीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ने जो ये काला कानून पास किया है, इसको ये तुरंत वापस लेंगे और हमारी जीत होएगी। जय ड्राइवर एकता।
या काळ्या कायद्याचा मोटार चालक कामगार वाहतूक संघटना तीव्र निषेध करत आहे. संघटनेतर्फे पंतप्रधान नरेंद्र मोदी, गृहमंत्री अमित शाह, मुख्यमंत्री EknathShinde तसेच जिल्हाधिकारी, खासदार यांना निवेदन देण्यात आले आहे. कायद्यातील तरतुदीत सुधारणा करण्यात यावी. AIMTCतर्फे देशातील सर्व संघटना यांची झूम मीटिंग आयोजित करण्यात आली आहे. या मीटिंगमध्ये जो निर्णय घेण्यात येईल त्यानुसार मोटार मालक कामगार वाहतूक संघटना संपूर्ण AIMTC सोबत पूर्ण ताकदीने उभी राहील. यावेळी संघटनेचे अध्यक्ष सचिन जाधव, मारुती काकड, अंजू सिंघल, नरेश बन्सल, संतोष भागवत, विनोद शर्मा, दिलीप सिंग बेनीवाल, पवन क्षीरसागर, लख सेठ, अतुल रावल, नरेश शर्मा, कैलास कासार, वेद झाझरिया, अरुण त्रिवेदी, राजेश पवार, ज्ञानेश्वर वरपे, किशन बेनीवाल, शक्ती सिंग, पवन पांडे, सचिन खैरनार, दीपक मांडलिक, विनायक वाघ, Kiran भालेकर, अजय सिंग आदी पदाधिकारी उपस्थित होते.
जबाबदारी न्याय हक्काची.